आहे.
साप आहे तो.
मग तर आता लिटरली माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. <laughs> एवढं छान ताट मला दिलेलं आहे वर्ष.
पांघरायचं कशाला खाली आणलंय? अभ्यास करणार होते ना तुम्ही दोघं?
हो.
कसला अभ्यास? <laughs> अरे देवा. त्या रोडच्या दुतर्फाने स्टॉल तेच आहेत, चुलीवरचा झुणका भाकर.
हा, आणि भरलेलं वांग. तर ते खेळता अभ्यास करणार आहोत आपण, है ना दीदी?
का झोपत झोपत अभ्यास? हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपण जी काही झाडं मध्यंतरी केली होती ना, तर ती सगळी आता मस्त पालवी फुटली आहे. मला खूप टेन्शन होतं की गावी राहिल्यानंतर माता यांचं काय होणार कसं. तर खूप छान छान हे झालं. तर आता आपण त्यांना शिफ्ट केलं आहे आणि हे तर जायच्या दोन दिवस अगोदर जस्ट लावलं होतं, तरी याला किती सुंदर फुलं आली आहेत बघा. आणि लांब जाण्यात पण सेम असंच एक आहे, तुम्ही पाहिलं असेल, जुने ब्लॉग पाहिले असतील तर. आणि इथं हे जे या बाजूला सगळे शिफ्ट केले आहेत आपण, कारण का की इथं खूप अडगळ होत होती. बरीचशी झाडं आपली इथं दारातच आहेत आणि मग त्यामुळे तिथं शूज वेअर करताना तो उचलला तर त्याच्या खाली सापाचं छोटं पिल्लू होतं, किरडू म्हणू शकतो आपण त्याला. तर ते कुठल्या जातीचं होतं काय हे हे म्हणत होते की ते खूप विषारी आहे वगैरे, तर ती क्लिप मी पुढे जोडते.
काय विषय रे एकदम.
कुठं आहे?
बघ इकडून आलं बघ.
खाली गेला?
नाही इथं आहे.
तिथंच
हो बघ इथं आहे. आहे.
साप आहे तो.
मग
तर हे असं छोटंसं पिल्लू होतं, परंतु काहीच सांगता येत नाही की मोठी त्याची आईसुद्धा तिथेच आसपास असू शकते, तिचा वावर. त्यामुळे मग सगळी झाडं आणि तिथली अडगळ काढली. आणि हे बंदोबस्ताला वगैरे गेल्यानंतर असं काही जर झालं तर ती भीती वाटत होती, म्हणून मग बऱ्यापैकी झाडं भिंतीवरच ठेवली. मनी प्लांट ना खूप जास्त ग्रो झालं होतं, पण याचं ॲक्च्युली कटिंग केलेलं आहे आणि दुसरीकडे लावलं. खारकेचं पण छान आहे बघा, इथे दिसत असेल. आणि इथं लिंबोणी, ह्या तर बऱ्याच गोष्टी आहेत. आणि मेन म्हणजे जी पाण्यातली झाडं होती ना ती सगळी आपण डिस्कार्ड केली आहेत आणि खाली इकडच्या बाजूला भिंतीच्या या बाजूला लावली आहेत, कारण पाण्यामुळे मग आता या दिवसामध्ये डेंग्यूचा वगैरे प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे फक्त मातीतली जेवढी आहेत तेवढीच आपण आता ठेवली आहेत. तर हे सगळे छान छान अशी फुटली आहेत, पाहू शकतो. हे बघा. आणि आता पाणी घालायची सध्या काही गरजच नाही, कारण कॉन्स्टंट पाऊस चालू आहे आणि त्यामुळे. आणि खरं सग इथलं आपण अननस काढलेलं आहे.
आणि हा हा गवती चहा आणि इथलंच आम्ही यूजला घेतो.
गवती.
आणि मेन गोष्ट म्हणजे ना, जास्त इथं अडगळ ठेवली नाही यावेळी. याचं रिझन असं की एकतर पाऊस सतत असतो कोल्हापुरात आणि त्यामुळे मग घसरण होते इथं बऱ्यापैकी. त्यापेक्षा म्हणलं सुटसुटीत असू देत. आणि काही झाडं त्या बाजूला शिफ्ट केलेत, हे थोडक्यात तुम्हाला दाखवते. आणि आज आता चला थोडंसं निवांत निवांत चाललंय, स्त्रीला सुट्टी असल्यामुळे. तर विचार करते की आता स्वयंपाकामध्ये bhakri आणि मस्तपैकी नॉनव्हेजचा बेत असणार आहे, कारण बरेच दिवस झालं आणि यांची पण खूप इच्छा होती, शिवाय डॉक्टरांनी पण रिकमेंड केलं आहे.
<laughs>
सो थोडंसं विकनेस पण आहे, तर हे म्हटले की आज नॉनव्हेज आणूया. तर आता ते आणतील तोपर्यंत मी भाजी बाकीची कामं करून घेते आणि मग कंटिन्यू. तर आता ड्रायफ्रूट्स रात्री भिजत घातलेले होते, तर ते घेते अगोदर आणि त्यानंतर नाश्ता वगैरे. तर आज नाश्त्यामध्ये अगदी साधं सिंपल असणार आहे, कारण सुट्टी दिवशी पण जास्त काही हेक्टिक करायला नको वाटतं, त्यामुळे मग ब्रेड आणि ऑमलेट असणार आहे. आणि त्यानंतर प्रोटीन पावडर घेणार मी. श्रीला पण ब्रेड ऑमलेट ऑलरेडी बनवून दिलं आहे, आम्ही दोघं बाकी आहोत, त्यांच्यासाठी तर चहा
मी चहा घेणार आहे.
आणि माझ्यासाठी प्रोटीन पावडर.
हो, बायको थोडं रुसली आहे माझ्यावर, चेहऱ्यावर दिसत असेल बघा. <laughs> तर कसं आहे, ती म्हणती कारण सध्या थोडंसं आमचं शेड्यूल वेगळं आहे आणि सकाळी मी पहाटे साडेतीन चारला जातो आणि येतो किती वाजता, पाच सहा बी वाजतात.
पाच वाजता सायंकाळच्या.
तर त्यामुळं आणि आलं की कसं सकाळी लवकर गेल्यामुळं लवकर झोप पण लागते. अशा शेड्यूलमध्ये मी स्त्रीला पण वेळ देता येत नाही, हिला पण नाही.
हम्म. हम्म.
मग आज सुट्टी आहे तर,
आज आम्ही कुठे जाणार आहोत? पन्हाळ्याला.
आणि आज सुट्टी असून आहे ना
पन्हाळ्यावर जायला पाऊस कसं करणार आपण बाहेर कुठे?
थोडासा मला सकाळी उठायला पण लेट झालेला आहे.
रंकाळ्याला.
हम्म.
ह्यांनी कल्पना भरपूर करायला लागल्यात, पण याच्यातलं मला वाटत नाही काही साध्य होईल.
आपण जाणार आहोत रंकाळ्याला.
एकच दिवस सुट्टी असते, त्यात लेट उठतात आणि त्यानंतर मग सगळंच लेट लेट.
हम्म काय झालं, झोप झालेली नव्हती आठ दिवस, त्यामुळे आज थोडं रिलॅक्स उठलो.
आणि आणि आता
आणि बाहेर पाऊस आहे त्याच्यामुळे मला वाटत नाही बाहेरचा काही प्लॅन सक्सेस होईल.
आणि कालपासून नाही, अगोदरपासूनच की आता आपण बाहेर जायचं,
प्लॅनिंग आठ दिवसापासून चालू आहे.
आणि आता म्हणे की पाऊस पण आहे.
त्यामुळे म्हणलं ना ती आज थोडंसं रुसली आहे तरी असं नॉनव्हेजचा बेत आहे अगोदर, आणि त्यानंतर दुपारून काय प्लॅन होतो आमचा ते तुम्हाला नेक्स्ट पुढे ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. बघूया.
तुमचा चहा थंड होईल तर चहा घ्या तुम्ही.
आपण जाणार आहोत रंकाळ्याला.
बर बर बघूया. हो हो. तर तर आता मी चहा घेतो.
रंकाळा का पन्हाळा का ज्योतिबा का
शिमला बिमला काय काय स्वप्न बघायचे बघा.
कुठंच नेणार नाही, नुसतं स्वप्नच बघा. अगोदर काय म्हणले होते श्री पप्पा, हंड्रेड
हो.
मग तर आपण स्वप्नातच जाऊ शकतो खरे खरे नाही जाऊ शकत.
हंड्रेड के आपल्या हंड्रेड के झाल्यास कुठं नेणार म्हणले होते.
शिमला,
हम्म.
शिमला मिरचीत.
Blog continue.
नेतील शिमल्याचे, जिथं मिरचीचं शेत आहे तिथं घेऊन जातील शिमल्याला.
आम्ही शिमला आणि मिरची.
बर, होय होय. तर चला आता चहा घेतो, चहा थंड होतोय, मी आनंदी घेतो आणि तुम्ही पण मस्त एन्जॉय करा पावसामध्ये थोडस.
आणि मी खाल्लो अंडा ऑमलेट.
हा
आणि वरचा ब्रेड काय केला
खाऊन टाकला. जे उरलेलं होतं त्याच्यासोबत तुकडे तुकडे होते ना, त्या त्याचं चपाती भाजी सारखं लावून खाल्लं, तसं लवकर जातं म्हणून.
नुसतं? हा काय पण लवकर संपतंय.
हम्म.
bhakri बनवून घेते मी पटकन गरमागरम. मस्त बाहेर पाऊस सुरू आहे आणि nonव्हेज सोबत शक्यतो भाकरीच छान लागते, त्यामुळे मग bhakri बनवायचं चाललंय. आणि मला ना खरं प्रामाणिकपणे सांगू का, उभं राहून आत्ताच्या स्टेजला स्वयंपाक करायचं म्हणलं ना थोडंसं ते पायावर लोड येतोय, कारण की वजन वाढल्यामुळे मग थोडं ते प्रॉब्लेमॅटिक होतंय. आणि बसून करायचं म्हटलं ना तर मग गॅस वरती ठेवलेलं असल्यास उठायचं, परत bhakri भाजायची, अशी अडचण येते. त्यामुळे मग आता गॅस खाली घेतला तर बऱ्याच जणी म्हणतात की वर्षा गॅस जेव्हा खाली घेतो ना आपण, जो पाईप आहे तो विशिष्ट उंचीवरती असायला पाहिजे,
हा, म्हणजे की सिलेंडरच्या वरच्या लेवलला असावा शेगडी कधी पण.
हां असं नियमानुसार. तर ते रिस्की आहे, त्यामुळे खाली ठेवत जाऊ नको. तर अशा छोट्या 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 अडचणी आणि त्या अडचणींवर मात करत करत आमचा असं प्रवास चाललेला आहे.
हम्म.
कारण आत्ता खऱ्या अर्थाने मला असं वाटायला लागलं की खरंच म्हणजे हेल्पची गरज आहे. आणि आई होती ना इथं त्यावेळी मला ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जर थोडी अडचण आली की आई म्हणायची राहू दे मी करते, काय भाजीला मला फोडणी द्यायला थोडंसं हे वाटलं की लगेचच ती म्हणायची राहू दे मी करते.
हम्म.
तर त्या गोष्टी आठवतात. तेव्हा एवढं पोट वगैरे नव्हतं, आता कसं झालं माहिती का, वजन सगळं पायावरती प्रेशर यायलंय, त्यामुळे जास्त वेळ स्टँडिंग राहायचं पण अवघड आहे. तर मी मला वाटतं जेवढं होतंय ना, एक bhakri झाली की जाऊन बसायचं असं करावं लागतं की काय.
बघू आपण आजचा दिवस ऍडजस्ट करूया, काहीतरी पर्याय काढू आपण.
आमची वहिनी तर याच्यावरती करते किचन कटर, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यावरच ते बनवतात.
किचन वाट्यावर ना, पण नाही चांगलं वाटत ते.
आणि म्हणजे ताट धरायची गरज नाही ना.
पण किती केलं तरी किचन वाट.
आता हे ताट आहे ना, हे असं करायला लागलं की पुढं सरकतंय, तसं ते का हा हा इश्यूज ठेवत नाही, धुवून घेतात किचन वट्ट्यावर, हा हात पण युजला येतो त्यामुळे, कारण ताटाला होल्ड करायची गरज नाही.
हम्म. हम्म.
ते आता कसं प्रत्येकाच्या याच्यावर की हायजीन कोणाला वाटतंय कोणाला ते योग्य वाटतंय कोणाला, म्हणजे तसंच स्वच्छ धुवून घेतात त्या, पण ते प्रत्येकाचं हे आहे ना शेवटी.
ते हायजीनचं वाटतंयच ना.
आणि मनाव एवढी मोठी होते त्याच्यामध्ये bhakri. हे तर ताटाची मर्यादा आहे, तर ताट मोठं आहे म्हणा. लांब जाणार तर ना काटवट वगैरे आहे आमच्या इथे, त्यामुळे ते वेगळंच
<laughs> आणि त्याच्यामुळे ना गावाकडे कधी पण गेला ना तुम्ही धप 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 आवाज येतो त्या काटवटीमुळे, आहे का नाही?
फील, नाही ते फीलच वेगळं पायात.
<laughs>
आणि काटवटीला दोन्हीकडे असं हे असते पाय ठेवण्यासाठी, त्यामुळे ना ते हायजीनचा पण विषय राहत नाही.
हा. हो.
दोन्हीकडे पायात पकडायची, मस्त मोकळ्या मनाने धाड धाड जाळ लावायचं चुलीला.
हम्म. <laughs> आणि एक बघायचं सायंकाळच्या वेळी आवाज असेल अं, bhakri भाजायला लागलेला.
आणि सगळ्यांच्या इथं लवकर जरा खेड्यात
अं, लवकर असते आणि त्या टायमिंगला घराच्या समोरून जर जात असलं ना तर भाकरीचा खमंग वास येतो भाजतानाचा.
आणि ते चुलीला कशी भाजली जाते समोरून इकडून.
हा, त्यामुळे ते वास येतो आहे ना. काय भारी असतंय का नाही जेवण.
आणि आपण सुदैवी आहोत की ते सगळं अनुभवलंय किंवा पाहायला मिळालं किंवा ते जगलोय थोडंफार तरी.
हा.
नाहीतर आत्ताच्या जनरेशनला ना म्हणजे माहिती आहे पण असं नाही की ते प्रत्यक्ष एक्सपिरियन्स कुठे
चूल वगैरे बऱ्याच गोष्टी माहित नाही. नाही, बरेच एक्सपिरियन्स मिळाले नाहीत त्यांना. आणि
मोठ्या मोठ्या शहरांमध्ये वगैरे,
हो, गॅसच माहित आहे.
त्यामुळे ते एक्सपिरियन्स करण्यासाठी पन्हाळ्यासारख्या वगैरे ठिकाणी ते bhakri, पिठलं bhakri खायला किती मोठमोठी लोक येतात.
हा. हो, पण ते झुणका bhakri बनवतात ते चुलीवर बनवत नाहीत ना ग, असा विषय आहे.
नाही की काही ठिकाणी खास चुलीवरचे, आता सिद्धटेक आहे ना, दौंडच्या तिथं यांचा जॉब होता आणि आम्ही सिद्धटेकला तिथे गेलेलो.
हा, तिथं मिळायचं.
त्या रोडच्या दुतर्फाने स्टॉल तेच आहेत चुलीवरचा झुणका bhakri.
हा, आणि भरलेलं वांग.
हम्म. आणि त्याच्या ते खाण्यासाठी आवर्जून दूर दूरून लोक येतात.
<laughs>
म्हणजे सिद्धटेकचं तर दर्शन म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेणं हा तर उद्देश असतो, पण थोडस एक दिवस वेगळं, तेच ते नाही चपाती भाजी ह्या गोष्टी नाही असं.
हा, आम्ही बऱ्याच वेळा गेलो सिद्धटेकला, आहे की नाही?
दोनदा गेलो मे बी. नाही नाही गावाकडच्या आल्यास पण गेलोय सोबत.
त्यावेळेस पण गेलो, हो, जवळ होता ना तिथून.
आई भाऊ आले तेव्हा, आमची आई आली तेव्हा, तेव्हा माझं ब्लॉगिंगचं काही नव्हतं ना, कोल्हापूरमध्ये आल्यासच हे केलं.
हम्म. <laughs>
नाहीतर सोलापूरला होतो आम्ही, लातूर, त्यानंतर दौंड.
हो.
दौंडला पण जास्त एक्सप्लोअर केलं नाही आपण, खूप कमी, कारण तेव्हा आमचा अभ्यास होता.
नाही नाही नाही. <laughs>
किंवा बाकी सगळे कपल फिरायला जायचे विकेंडला आणि आम्ही ना उद्या कुठला टॉपिक वाचून काढायचा आणि त्याच्यावरचे क्वेश्चन अँड आन्सर आणि त्याच्यातच असायचं. आठवतंय का तुम्हाला?
तेच ना, पण ते नॉलेज उपयोगी पडतं. अभ्यास ते शिक्षण अवस्था आहे ना, त्याच्यामध्ये ते त्याच्यावरच फोकस केलं पाहिजे ग.
होय. आणि हे ना निव्वळ ज्वारीची bhakri आहे बरं का. आमच्या मराठवाड्यात ना
हा.
प्युअर ज्वारीच्या भाकरी केल्या जातात, म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स तांदूळ वगैरे नाही.
तांदूळ वगैरे मिक्स नसतो.
आणि इथं दळायला द्यायला ना आता ज्वारी, तर लगेचच ते म्हणतात की तांदूळ कसे आणले नाहीत.
हा, त्या तांदूळ हम्म
म्हणजे भात खाल्ला जातो पण
ज्वारीमध्ये तांदूळ मिक्स करत नाही.
हा हा इकडे करतात दोन्ही है ना. आणि भाकरी पण निव्वळ तांदळाच्या पण करतात काही जण महिला इथे.
हा हो, करतात करतात. हे कोकणाचा भाग आहे, चंदगड वगैरे आहे ना, आजरा.
होय होय. तुमचा आजऱ्याला बंदोबस्त होता ना, काही कमेंट आल्या होत्या की आजऱ्याहून आहे मी, अगोदर तर सांगायचं ना दादांना भेटलं.
हो ना. हम्म. अगे तिथं एक फॅमिली होती, त्यांनी मला गाडीतूनच हाय केलं, ते मी बी ओळखले.
हा हा
मी पण गडबडीत होतो. गडहिंग्लजला नाही का बरेचसे ओळखीचे आपले युट्यूब फॅमिलीतले भेटलेले मला.
होय.
हो
ईदचा होता ना तुम्हाला बंदोबस्त आजऱ्याला?
हो, ईदचा.
पण आपण कोल्हापूरमध्ये इथं आहोत, पण का घराच्या बाहेर असं तितकं जास्त म्हणजे नाहीच. म्हणजे तुम्हाला एक दिवस सुट्टी, त्याच्यामध्ये बरेच काम साठलेले असतात, दिवस कसा संपतोय ते पण कळत नाही आणि असाच वेळ जातोय.
<laughs> हा, काम असतच हो.
आणि सगळे म्हणतात कोल्हापूरला तुम्ही आणि हे पाहिलं नाही ते पाहिलं नाही.
हो, तरी आपण पाठीमाग आहे ना बऱ्यापैकी फिरलो, परंतु पावसाळ्यात काय असतंय.
नाही तर असं कुठे एरवी
हम्म.
जास्त घरातलेच ब्लॉग. आणि मधल्या पाच महिन्यात तर म्हणजे तुमचं ऑपरेशन झाल्यानंतरच्या त्या ड्युरेशन मध्ये तर आपण कुठेच गेलो नाही.
बघू आता आपण मस्त फोटोशूट वगैरे करायचंय आपल्याला. तर कोणी जर चांगलं फोटोशूट हे असेल, काही माहिती असेल फोटोशूट बद्दल आहे की नाही, तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
बऱ्याच साऱ्या कमेंट्स आल्यात की तुझं डोहाळ जेवण झालेलं नव्हतं पहिल्या वेळी, तर ह्या वेळी ना हाऊस करून घे.
<laughs>
कारण कोण काय म्हणतंय की दुसऱ्या वेळेस आपण बऱ्याचदा म्हणतो ना की दुसऱ्या वेळेस कुठे डोहाळ जेवण असतंय का, लोकांना म्हणायचं तर म्हणू दे, पण ना करून घे, कारण हे दिवस परत परत येत नाहीत असं म्हणून.
हा.
तर काय करावं कळत नाही मला ऍक्च्युली, कारण मी घरात वरिष्ठ आहेत लोक, तर सगळ्यांच्या अगेन्स्ट जाणं पण थोडं अवघडल्यासारखं वाटत.
हम्म. <laughs> हो ना, बरोबर आहे. आणि तेवढं इंटरेस्टेड आपल्या कुटुंबात कुणी असेल, स्वतःहून पुढाकार घेऊन पुढे आग्रह.
सगळे आम्हीच पुढाकार घेतो सगळ्यांच्या सगळ्या गोष्टीला,
हो, निवड साधा बर्थडे सेलिब्रेट करायचं म्हणलं तरी आम्हाला पुढे पुढाकार घ्यावा लागतं आहे की नाही.
आम्हीच पुढे. हो बरोबर, पण करून घे.
तर घरामध्ये बघा असे काही मेंबर असतात बघा, सगळं म्हणजे पुढे होऊन करतात ना, ते ज्यांच्या आयुष्यामध्ये ते खूप नशीबवान आहेत आहे की नाही.
हो, मी तर दोन्हीकडे पण गेले ना तर कुणाचा बर्थडे असेल काहीही असेल मी स्वतःच सगळ्या गोष्टी अरेंज करते, कारण तेवढं असं कुणी रसिक असं नाहीच आहे.
त्याच्यामुळं हा हो हो
आणि आता आपणच आपलं डोहाळ जेवण करायचं थोडं ते वेगळंच वाटतंय ना.
हा ना. <laughs> बरोबर आहे ना.
बाकीचं मी आवरून घेते आता आणि भेटू जरा वेळाने.
बाहेर किती मस्त वातावरण आहे.
मला ना पूर्वी भाकरीच यायच्या नाही आणि आता भाकरी जेव्हा आपण फुगेल ना तेव्हाच मला खूप आनंद होतो. म्हणजे आता काही जणींसाठी हे खूप साधी गोष्ट असू शकते, पण तीच गोष्ट ज्याला जमत नाही त्याच्यासाठी खूप विशेष असते, तशातला भाग आहे. पूर्वी ना मी लांब गेले की खूप तो इश्यू व्हायचा आहे. बघा छान मस्त टम्म फुगते. चला आता बाकीच्या करून घेते मी भाकऱ्या आणि दाखवते.
साधी सिंपल बनवलेली आहे.
याच्यात आणखी इसूर मिक्स करायचं आहे, सपक आहे.
मिक्स करायचं आहे, फिक्का आहे कारण श्रीला तिखट नको.
फिकं म्हणजे आमच्या इकडचं फिकं, इकडचं आहे.
आणि
चला आवरू आवरू पटकन. अगदी सुरुवातीला pregnancy च्या ड्युरेशनमध्ये आम्ही बऱ्याचदा घर चेंज करण्यासाठी प्रयत्न केला, पण मनासारखं मिळालं नाही. त्यानंतर मग तो विषय आम्ही स्किप केला होता, कारण की म्हटलं आता आहे याच्यातच ॲडजस्ट करूया, आता दगदग आणखी जास्तीची करायला नको, कारण आता पुढे तर अवघड होणार शिफ्टिंग करायचं म्हटल्यास. पण ते दारामध्ये जेव्हा ते सापाचं पिल्लू पाहिलं तर दारात ते येऊ शकतं, तर आतमध्ये का नाही येणार, किंवा येऊन जर एखादा मोठा साप बसला आणि हे बंदोबस्ताला गेलेले असले तर ती भीती कुठेतरी मनात वाटत होती. म्हणून पुन्हा आम्ही मागच्या एक दोन vlogमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही पुन्हा आता शिफ्ट करण्यासाठी घर पाहतोय आणि बघतोय. तर होप की लवकरच ते मिळत अशीच इच्छा.
तर आता आमच्या दोघांची छान आंघोळ झालेली आहे. श्री पण आता स्वतः आंघोळ करतोय की नाही? तुला कोणी घालतंय का आंघोळ आता?
नाही.
हा, जेवण सुद्धा स्वतः करतो, बिलकुल कुणी भरवायची गरज नाही. आणि ते विशेषतः वर्षा प्रेग्नेंट असल्यापासून आहे ना बरंच स्वतःमध्ये सेल्फ डिसिप्लिन पण त्याने लावलेलं आहे, तर बिलकुल त्रास देत नाही. आणि <laughs> तिकडे थोडं एन्जॉय, सुट्टीचे दिवस होते का नाही बाळा,
कोल्हापूरला आल्यासच
हा.
आणि मग एन्जॉय तिकडे चालतंय गावाकडे.
हम्म.
आणि इथं खूप छान गुड बॉय सारखा राहतोय, मदत करतोय मम्मीला पण, आणि अभ्यास पण वेळेवर करतोय, गुड बॉय झालेला आहे. नाहीतर गावाकड पूर्ण दिवसभर खेळायचं. <laughs> मम्मीला खूप वैताग दिला गावाकडे. पण इथं आता आहे ना मस्त शेड्यूल बसलेला आहे त्याचं. तर आज सुट्टीचा दिवस आहे, मी ठरवलं होतं की वर्षाला मदत करावं, परंतु नॉनव्हेजचा बेत ठरला आणि त्याच्यामध्ये भाकरी भाकरी मला जमत नाही ॲक्च्युली, नाहीतर चपाती वगैरे मला चांगली जमती. याच्या पुढे जर जसं मला संधी मिळेल तसं मी मदत करायचा प्रयत्न करतो. तर चला आता कुठंपर्यंत आल्यात भाकरी वगैरे बघूया.
मग काय नाही झालं, आता शेवटची भाकरी आहे, तुमच्या आंघोळीपर्यंत झाले
होय, हो हो, मस्त भाकरी झालेली आहे इथं. आणि आता नॉनव्हेजवर ताव मार झालं ना आता.
झालं, शेवटची जात झाली.
तर बघू शकता वर्षाने मस्त असं ताट रेडी केलंय. हे चिकन कट आहे सपक, आणि हे रस्सा पिण्यासाठी मस्त भाकरीचा सोबत बेत आहे. तर आता लिटरली माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे, <laughs> एवढं छान ताट मला दिलेलं आहे वर्षाने. सकाळपासून पाऊस लागलाय आणि आज मला वेळ होता, तिचा प्लॅन होता की आज थोडं बाहेर जाऊया आहे की नाही.
मस्त पाऊस सुरू आहे.
बरेच आमचे कामं पेंडिंग आहेत, त्यासाठी बाहेर जायचं होतं आणि मग आहे त्यात कसं हे करायचं, चांगलं काहीतरी स्पेशल करायचं, तर नॉनव्हेजचा बेत केला.
जे आहे ते.
आणि बघा वर्षाने खरं सांगतो एवढं तिला त्रास असताना एवढं छान ताट मला बनवून सर्व केलंय. बघू शकता किती मस्त तिखट सपक वगैरे. एन्जॉय करा पावसाळ्याचे दिवस, वेगवेगळे खाद्यपदार्थ जे आवडतात ना ते खा, आहे की नाही?
तुम्ही बी तुम्ही सुट्टीचं स्पेशल काय बनवलं ते पण सांगा.
काय बनवलं ते पण शेअर करा कमेंटच्या माध्यमातून. तर चला आता आम्ही ताव मारतो आणि पुढचं नियोजन काय आहे ते <laughs> भजी.
असा पाऊस येला ना गरमागरम भजीच भारी वाटतं. जेवण वगैरे मग अशी आटोपलंय. त्यानंतर पाऊस काय अजूनही बंद झालेला नाही आणि आज मला सुट्टी दिली आहे यांनी श्रीचा अभ्यास घेण्यातून. आज हे घेणार आहेत अभ्यास.
हो तर
तसं पांघरायचं कशाला खाली आणलंय? अभ्यास करणार होते ना तुम्ही दोघं, कसला अभ्यास?
हो
अरे देवा, बाहेर मस्त पाऊस पडायलाय, माझं एडिटिंग चाललंय आणि
पुढे सर रे बा, बा पुढे सर जरा, थंडी वाजायला लागली आम्हाला. काय ग तुझं काय असतंय?
आणि मला सुट्टी देतो म्हणले ते ना, आता हे काय आहे?
अभ्यास आहे आमचा एक.
असला कसला
घे.
असा अभ्यास असतो?
लय थंडी आहे, लय पाऊस आहे, पण आम्ही अभ्यास काही सोडणार नाही.
हा,
त्यामुळं उद्दिष्ट साध्य झालं पाहिजे, काही झालं तर.
झोप नाही का येणार ते गरम हे झाल्यास?
नाही नाही बिलकुल नाही.
नाही
हसत खेळत अभ्यास करणार आहोत आपण, है ना श्री?
का झोपत झोपत अभ्यास?
Bye, good night.
अय गुड आफ्टरनून आहे.
झाला आता फ्रेश झाला आता, झोप गेली आमची.
तुम्ही पण जाऊ. तुम्ही पण.
चला हा चल चल, मी अभ्यास घेतो तुझा. तिचा थोडासा अभ्यास बाकी आहे, तो आता कंप्लीट करून घेतो मी.
त्यात कधी असा अभ्यास कधी बघितलाय का तुम्ही? बघितलाय का कधी असा? एक तर एखाद्या दिवशी कधीतरी मूड होतो यांचा घेण्याचा, एरवी तर ते घेत पण नाही आणि मूड झाला तरी अशा पद्धतीने. तर आता सायंकाळची वेळ झाली आहे, सहा वाजतायत आणि सकाळी सुरू झालेला पाऊस आहे अजूनही सुरूच आहे. खाली जाऊन दाखवते मी. आणि या बापलेकांचा आज खूपच मनावर घेतले दोघांनी. अभ्यास अजूनही चालू आहे, म्हणजे हे अभ्यास घेतात श्रीचा आणि श्री अभ्यास करतोय. तर चला मी दाखवते. माझं एडिटिंग झालं, एक कोलॅबरेशनचं एडिटिंग करणं बाकी होतं ते पण कंप्लीट केलं आहे. आता ब्रँडकडे अप्रुव्हलसाठी vlog पाठवला आहे मी, तर अप्रुव्हल आलं की मी लाईव्ह करेन. इकडच्या बाजूने पाणी आलेलं आहे. बापरे एवढा वेळ श्री, पहिल्यांदा पप्पांमध्ये एवढे पेशन्स बघितले तुम्ही, दोन तास एका जाग्यावर बसून अभ्यास घेण्याचे.
इथून इथपर्यंत इथपर्यंत आलो.
आमच्या आवडीचा सब्जेक्ट आहे मॅथ्स, त्याच्यामुळे आहे ना मॅथ्सला आम्ही इंटरेस्ट असतोय, बाकी
हो का? आणि बाकी सब्जेक्टचं काय?
काय नाही.
ते पण इंटरेस्ट आम्ही वाढवणार.
पावणे चार ला बसले होते दोघं पण, आणि आता डॉट सव्वा सहा झालेत.
आम्ही एवढा झाला टाइम, मला माहित नव्हता टाइम बघितलाच नाही,
हो सव्वा सहा नाही ऍक्च्युली आता ना साडेसहा व्हायला तीनच मिनिट बाकी आहेत.
टाइम बघितलाच नाही आम्ही.
हा, रमलाय दोघं पण.
आणि विशेष म्हणजे त्याला ना मी आता सिलेबस घेतोय ना, त्याला त्या अबॅकसचा खूप फायदा झाला.
हम्म.
हो
हा, ones place, tens place, hundred place,
सगळं माहित होतं म्हणून इझिली सगळं सॉल्व्ह होऊन गेलं माझं.
हो का? अरे वा.
कारण नाही ना त्याला ते
जर मी अबॅकसला गेलो नसतो तर आणखी पाच तास लागले असते मला.
<laughs>
होय, आज सुट्टीचा दिवस खऱ्या अर्थाने कारणी लागला म्हणायचा ना.
हा
आता डीमार्टला जायचं, सॉक्स घेऊन यायचे, खूप काम आहे आणखी.
पाव हो, मग आता पावसाचं काय कडायचं, सकाळपासून पाऊस
<laughs>
छत्री आणि रेनकोट घेऊन जाणार आहोत.
सुरू आहे. फक्त तुम्ही नॉनव्हेज आणायला गेलात तेव्हाच पावसाने सुट्टी दिली, परत आणि सुरू झाला.
कारण ते आमच्या उपयोगाचं, पप्पाच्या आवडीचं आहे की नाही.
आता दूध पिऊन घेसरी बस करा आता.
नाईन्टी. थांब थांब थांब, एवढं होऊ दे. मग तुला माहितीये का, मी आहे ना, हे बघ, हिथून हिथपर्यंत आलोय आणि ह्याच्यापेक्षा पुढं हिथपर्यंत केलेलं, पण लर्निंग आम्ही हिथपर्यंत केली पण.
काय हो, नख काढायचे उद्याच्याला चेक करतात. चला आता
Two hundred ninety nine.
Place value सांग किती आहे
थ्रीची थर्टी आहे,
आणि थ्रीची ह्या किती आहे?
थ्रीची थ्री हंड्रेड आहे.
हा म्हणजे राईट कडून left
Three hundred and thirty one त्याच्यासाठीच म्हणते.
thirty one.
हा
हा म्हणजे सांग आता ह्याची प्लेस व्हॅल्यू राईट कडे कमी होत जाते आणि लेफ्ट कडे वाढत जाते, बरोबर? त्यात करता करता आमची गेली थंडी पडून.
ते हम्म.
काय दुधाचा टाइम झालाय, परत करत बसा
हम्म. चला
हम्म.
हवं तर. चला आता पाऊस काय थांबत नाहीये, त्यामुळे मग आता जायचं मे बी आता पुढे कसं तरी अरेंज करावं लागेल. ज्या दिवशी हे जरासं लवकर येतील त्या दिवशी आम्ही जाऊ, किंवा मग श्रीन मी दोघं जण जाऊ, <laughs> असं काहीतरी करावं लागेल.
हा शक्य आहे का?
तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.